ओबीसी समाजावरती होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या अनुषंगाने Adv. balasaheb Ambedkar यांनी ओबीसी नेत्यावरती चांगलेच ताशेरे ओढलेले आहेत. ओबीसी नेते कधी जागे होणार आहेत असा प्रश्न त्यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरती विचारलेला आहे. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यामध्ये आनव गावामध्ये एका धनगर समाजाच्या युवकाला महाशिवरात्रीच्या रात्री महादेवाच्या मंदिराजवळ मारहाण झाली. ही मारहाण करत असताना त्याला लोखंडी जे रॉड असतात त्या रॉडला गरम करून त्याला चटके दिले गेले आणि तशा प्रकारची मारहाण त्याला झाली. या अनुषंगाने कुठल्याही ओबीसी नेत्यांनी आतापर्यंत आवाज उठवलेला नाही किंवा जे ओबीसी मिनिस्टर आहेत त्यांनी देखील याची चर्चाही केली नाही आणि या कुटुंबाच्या घरच्यांना भेटही दिली नाही, याची कुठेही चर्चा झालेली नाही. Adv. balasaheb Ambedkar यांनी या अनुषंगाने ओबीसी नेत्यांना काही प्रश्न विचारलेले आहेत. जेव्हा कधी ओबीसी समुदायावरती अन्याय अत्याचार होतो तेव्हा ओबीसी नेते झोपलेले असतात, ते कधीही जागे होत नाहीत आणि ओबीसी समाजावरती अन्याय होतो आहे म्हणून ते कधीही पेटून उठत नाहीत. याच अनुषंगाने Adv. balasaheb Ambedkar यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरती असं लिहिलेलं आहे. जेव्हा संपूर्ण महाराष्ट्रात ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा सुरू होती तेव्हा सर्व प्रस्थापित ओबीसी नेते झोपले होते. जेव्हा महाराष्ट्र ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर पेटत होता तेव्हा सर्व प्रस्थापित ओबीसी नेते झोपले होते. आज ओबीसी समुदायावर उघडपणे हल्ले होत आहेत. हे प्रस्थापित ओबीसी नेते किती काळ झोपून राहतील, ते कधी जागे होतील? हे प्रस्थापित नेते किती काळ त्यांच्या प्रस्थापित राजकीय पक्षाच्या तालावर नाचत राहतील? ते कधी समाजाची चिंता करून या विरोधात आवाज उठवणार? ओबीसी बंधू भगिनींनो, या प्रस्थापित पक्षांच्या इशाऱ्यावर नाचणाऱ्या नेत्यांना बाजूला करण्याची वेळ आली आहे, असं Adv. balasaheb Ambedkar यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरती लिहिलेलं आहे. काही दिवसापूर्वी जेव्हा ओबीसीच्या आरक्षणाच्या अनुषंगाने चर्चा होत होती तेव्हा ओबीसीच्या बॅनरवरती मात्र सर्वच नेत्यांचे फोटो दिसत होते, परंतु ओबीसीच्या स्टेजवरती मात्र कोणीही येत नव्हतं. आणि म्हणून Adv. balasaheb आंबेडकरांनी जो आज प्रश्न विचारलेला आहे की जेव्हा आरक्षणाची चर्चा होत होती तेव्हा हे सगळे ओबीसी नेते झोपलेले होते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अंबड असेल, हिंगोली असेल, जालना असेल, बीड असेल, अशा अनेक ठिकाणी ओबीसीनी आरक्षणाच्या बाजूने मोर्चे काढले आणि आमच्या ओबीसी आरक्षणाला धक्का लागता कामा नये अशा प्रकारची मागणी त्यांनी केली. हे मोर्चे काढत असताना त्यांनी जेवढे काही प्रस्थापित ओबीसी नेते आहेत या सगळ्यांचे फोटो त्यांच्या बॅनरवरती लावलेले होते, परंतु काही मोजकेच नेते जसे की छगन भुजबळ असतील, महादेव जानकर असतील, शेंडगे असतील, असे काही मोजके ओबीसी नेते मात्र स्टेजवरती दिसत होते. परंतु जे प्रस्थापित पक्षासोबत काम करतात, जे काँग्रेसमध्ये आहेत, भाजपमध्ये आहेत किंवा जे सत्तेमध्ये आहेत, यातले कुठलेही ओबीसी नेते यांना सपोर्ट करण्यासाठी येत नव्हते किंवा त्यांच्या विचारमंचावरती देखील जात नव्हते. आणि म्हणून ओबीसींना अशी चिंता वाटत होती की हे नेते आता आपले राहिलेले आहेत का, असा प्रश्न त्यावेळेस देखील ओबीसी नेत्यांच्या बाबतीमध्ये ओबीसी जनतेला पडत होता आणि तो आजही आहे. कारण जेव्हा एखाद्या ओबीसी समाजातल्या व्यक्तीवरती अन्याय होतो तेव्हा यातले ओबीसी नेते कुठलेही बोलत नाहीत. आता ओबीसीच नेते नाही तर कोणतेही नेते हे त्यांच्या त्यांच्या समाजाच्या बाबतीमध्ये बोलत नाहीत. याच अनुषंगाने Adv. balasaheb Ambedkar यांनी संतोष देशमुख यांचा प्रश्न देखील समोर आणलेला आहे आणि संतोष देशमुख यांच्या प्रश्नावरती देखील मराठा समाजातले किती नेते बोलायला पुढे आले असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. याच अनुषंगाने त्यांनी दुसरा एक प्रश्न विचारलेला आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बाबतीमध्ये जेव्हा अपमानकारक बोललं जातं त्यावेळेस या 150 मराठा नेत्यांपैकी कोणीही समोर येऊन बोलत नाही आणि त्यांच्यावरती कारवाई करा असं कोणीही म्हणत नाही. या प्रकारचं ट्विट देखील Adv. balasaheb आंबेडकरांनी केलेलं आहे की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावरती मतं मागितली जातात, हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे असंही सांगितलं जातं, परंतु जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला जातो, अपमान केला जातो, अपमानास्पद बोललं जातं तेव्हा मात्र यातला कुठलाही नेता कारवाई करा म्हणून समोर येत नाही. सामान्य जनता मात्र रस्त्यावरती येते, आंदोलन करते आणि मग कारवाईची मागणी होते, परंतु सामान्य जनतेचा आवाज आता ऐकतेच कोण असा देखील प्रश्न आहे. Adv. balasaheb आंबेडकरांनी तिसरा एक महत्त्वाचा प्रश्न विचारलेला आहे, तो आहे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या अनुषंगाने. संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला गेला, संतोष देशमुखांना काही प्रमाणामध्ये न्याय मिळाला, परंतु सोमनाथ सूर्यवंशी यांच्या प्रकरणामध्ये मात्र ज्या पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशी यांना मारहाण केली त्यांच्या बाबतीमध्ये मात्र अजूनही कोणताही निर्णय घेतलेला नाही. त्यांच्यावरती कायमस्वरूपी निलंबनाची कारवाई करा अशा प्रकारची मागणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून Adv. balasaheb आंबेडकरांनी केलेली होती, परंतु त्याचा आणखीन विचार केलेला नाही. संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जातो, परंतु सोमनाथ सूर्यवंशी यांच्या प्रकरणामध्ये मात्र त्या पोलिसांना पाठीशी घातलं जातं, असं का, असा प्रश्न देखील Adv. balasaheb आंबेडकरांनी विचारलेला आहे. कारण संतोष देशमुख हे हाय कास्ट आहेत आणि सोमनाथ सूर्यवंशी हे अशा एका मायक्रो जातीमधून येतात ज्यांना कुठलाच नेता नाही आणि म्हणून सोमनाथ सूर्यवंशी यांच्यासोबत कुठेतरी जातीय भेदभावामधून त्यांना न्याय दिला जात नाही का, असा देखील प्रश्न Adv. balasaheb Ambedkar यांनी विचारलेला आहे. जेव्हा जेव्हा सामान्य जातीवरती अन्याय अत्याचार होतो तेव्हा तेव्हा ही यंत्रणा अशाच प्रकारचं काम करते आणि सामान्य जातीतल्या लोकांवरती अन्याय अत्याचार होतच असतात अशी भावना मनामध्ये धरून सरकार देखील काम करतं आणि त्यांना कुठल्याही प्रकारचा न्याय मिळवून देत नाही. आणि म्हणूनच Adv. balasaheb Ambedkar यांनी ओबीसीच्या अनुषंगाने देखील भाष्य केलेलं आहे. धनगर समाजाच्या पोराला ज्या पद्धतीने मारहाण झाली त्या पद्धतीने त्या समाजावरती सातत्याने अन्याय अत्याचार होत असतात, परंतु त्यांच्या अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये मात्र कुठलाही नेता बोलायला तयार नाही. ओबीसीचे अनेक नेते सध्याच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत, अनेक नेते विरोधी पक्षामध्ये आहेत, परंतु यातल्या कुठल्याही नेत्यांनी अजूनही त्याच्यावरती भाष्य केलेलं नाही.
आणि म्हणून सामान्य जातीतल्या एखाद्या व्यक्तीवरती किंवा एखाद्या तरुणावरती जेव्हा अन्याय होतो, अत्याचार होतो, तेव्हा मात्र व्यवस्थाही बोलत नाही आणि त्यांच्या समाजामधले जे नेते आहेत ते नेतेही बोलत नाहीत. आणि म्हणून हे अन्याय अत्याचाराचं जे प्रमाण आहे, हे अन्याय अत्याचाराचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. Adv. balasaheb Ambedkar यांनी या तिन्ही प्रकरणाच्या अनुषंगाने प्रश्न उपस्थित केलेले आहेत. एक तर सामान्य जातीमधले लोक जे आहेत त्यांच्या बाबतीमध्ये त्यांचे नेते जागृत नाहीत किंवा काही समुदायाला, जसं सोमनाथ सूर्यवंशी आहेत, अशा छोट्याशा समुदायाला नेतृत्व देखील नाही आहे आणि म्हणून त्यांना न्याय कसा मागायचा असा देखील प्रश्न आहे. आणि दुसऱ्या बाजूला ओबीसीमध्ये अनेक नेतृत्व आहे, परंतु ते त्यांच्या समाजासाठी पुढे देखील येत नाहीत. परंतु संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये मात्र शासन व्यवस्था त्याच्या जातीचा विचार करून त्याला न्याय देण्याचा सातत्याने प्रयत्न करते, परंतु या सामान्य व्यक्तींचं काय असा प्रश्न Adv. balasaheb Ambedkar यांनी विचारलेला आहे. आणि म्हणून सामान्यांचं पुढारीपण कोण करणार हा प्रश्न खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या काळापासूनच होता. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं सांगितलेलं होतं की तुमचा उद्धार करायचा असेल तर तुम्हाला तुमच्या समाजातले जागृत नेते निवडावे लागतील आणि तरच तुमच्या समाजाचा उद्धार होऊ शकतो. दुसऱ्या एखाद्या समाजातला नेता तुम्हाला येऊन जागृत करेल आणि तुमचा उद्धार करेल ही अपेक्षा सोडून द्या. आणि म्हणून आपण आपल्या बाबतीमध्ये जागृत असलं पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वाटत होतं, परंतु आता ती परिस्थिती आपल्याला प्रत्यक्षामध्ये पाहायला मिळते आहे. धनगर समाजासाठी कोणीही न्याय मागायला पुढे येत नाही. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या बाबतीमध्ये सरकार न्याय देत नाही, तर संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये काही पावले सरकार उचलताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि याच्यामध्ये Adv. balasaheb Ambedkar असं म्हणतात, एक समाज जागा नाही, दुसऱ्या समाजाला नेता नाही आणि तिसऱ्या समाजाला सरकार न्याय देण्याचा प्रयत्न करत आहे. हे तिन्ही प्रकरणं जवळपास सारखे असल्यासारखे आहेत, परंतु यातल्या कुठल्याही प्रकरणाला समतेच्या दृष्टिकोनातून मात्र सरकारकडून बघितलं जात नाही. आणि म्हणून कुठे ना कुठे जातीयतेचा रंग या न्यायव्यवस्थेमध्ये देखील आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणून धनगर समाजाच्या बाबतीमध्ये हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला जातो. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या प्रकरणामध्ये सर्व काही बाबी उघड असताना देखील पोलीस अधिकाऱ्यांना पाठीशी घातलं जातं, तर संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये मात्र काही ना काही स्पीड घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर हे सगळे खटले हे एकाच प्रकारचे आहेत आणि त्याच्यामुळं गृह विभागाने या सगळ्या प्रकरणाचा तपास कुठल्याही जातीचा विचार न करता केला पाहिजे. आणि म्हणूनच Adv. balasaheb Ambedkar यांनी असे काही प्रश्न त्यांच्या एक्स अकाउंटवरती विचारलेले आहेत. आपल्याला Adv. balasaheb Ambedkar यांच्या या प्रश्नाबाबतीत आणि सरकारच्या या भेदभावाच्या वागणुकीच्या बाबतीमध्ये नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.